ही कुस्ती कैलासवासीय संतराम खशोबा निकम, कैलासवासीय शांताराम तुळशीराम निकम, कैलासवासीय आशुतोष सयाजी निकम, कैलासवासी नामदेव सावबा शिंदे आणि कैलासवासी तानाजी दत्तू जाधव यांच्या स्मरणार्थ 1 लाख रुपये इनामती जोडण्यात आलेले आहे. आणि याचे देणगीदाते आहेत
ओय वस्ताद, फिरत राहा.
प्रकाश संतराम निकम डेप्युटी सरपंच, सरपंच बालाजी नामदेव शिंदे, सुहास तानाजी जाधव, किशोर तानाजी जाधव, सयाजी तुळशीराम निकम, सुशांत शांताराम निकम आणि सूर्यकांत नामदेव शिंदे या थोर देणगीदात्यांना विनंती करतो 1 लाख रुपये इनामाच्या आपण आकड्यावरती या.
ओ वस्ताद, फिरत राहा, फिरत राहा.
संजय अवघडे सर, कुस्ती जोडा की घ्या. ओंकार इकडे. बर, श्रीकांत तुफानी लढायला लागलेला. याच पोरानं कोथरूडला बुलेट आणली, मॅट वरती कुस्ती मारली, बाबू ड्रायव्हरच्या डोळ्यात पाणी आलं. सयाजी आप्पाचं हृदय गहिवर आलं. बापानं स्वप्न पाहिलं होतं लेकराला घडवण्याचा. छोटा चंद्रहार म्हणून परिचित, खेमीची पकड घेतली कोल्हापूरकरांना आणि या पोरानं बापाच्या कष्टाचं सोनं केलं. आप्पा एक माळकरी व्यक्तिमत्व, गावापासून 2-2.5 किलोमीटर वरती वस्ती, गरीबाच्या घरातला घडलेला पैलवान. काय काळ हा पैलवान आटपाडीला होता, बेनापूरला होता, क्रांतिकारला होता, सयाजी आप्पा बरोबर का? पुन्हा आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुण्याला गोविंद पवार, शरद पवार, 1999 चे अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या पोरानं सराव केला आणि 2023 ला एक सोनेरी इतिहास रचला. ज्या गावात तालीम नाही तिथे देवी खिंडीचं नाव महाराष्ट्रात दुमदुमला. कारण महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा अधिवेशन म्हटलं का महाराष्ट्रातला सगळा सार येतो, आर्क येतो. हो निकम साहेब, कारण 45 जिल्हा भाग घेतात. तुम्ही मला 45 जिल्हा कसं, तर जिल्हा तालीम आणि शहर असे काही संघ असतात. त्यामध्ये जिल्हा चाचणी होते, तालुका चाचणी होते, जिल्हा चाचणी होते, त्यातनं पुन्हा महाराष्ट्राला जवळजवळ 7 कुस्त्या कराव्या लागतात, त्यावेळेला पोचतं सुवर्ण पदकाकडं. प्रकाश निकम सर, डेप्युटी सरपंच, आणि 900 पोरं भाग घेतात. गोडके सर, गाडगे सर, 900 पोरं, आणि त्यात या पोरानं नंबर मिळवला, महाराष्ट्रात नंबर मिळवला 74 किलोला माती विभागात सांगली जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिले. इतकं सोपं नव्हतं. रती महारथी असतात. दत्ता हो, कडाला आल्यानंतर ताकद लावू नका. सूरज जाधव आणि श्रीकांत निकम अशी वादळी कुस्ती चालू आहे.
याच कुस्तीने छत्रपती शिवाजी महाराजांना बळ दिला, म्हणून या मातीमध्ये बहुजनांचा स्वराज्य उभा राहिला, शेतकरी शेतमजूर नोकरदार चाकरदारांचं राज्य उभं राहिलं. आणि दुहेरी पाच, अरे बापरे, शिकार करने को चला गया, शिकार बन गया. ओ शाहू वाडीकर विजय झाला, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला अजित पाटील शाहूवाडीकर. पण सुनील नवले चांगला लागला, दुहेरी पटका दादा सुनील नवलेला. शिकार करने को चला गया था, शिकार बन गया. केला तुका आणि झाला माका. कधी काळी सुसाट सुटलेली गाडीचा ऍक्सिडेंट होतो आणि तिकडं पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अंतिम राहणार. पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अजय शेंडगे शाहूवाडीकर, अजय शेंडगे शाहूवाडीकर पंचा निर्णयानुसार विजय. वाह, अजय शेंडगे शाहूवाडीकर.
संतोष पडळकर नावाचे पैलवान प्रसिद्धीच नाही विचारायला. संतोष पडळकर आहे ना? ते पुणे.
अजय शेंडगे, तुमचा चेहरा संतोष पडळकर नावाच्या पलवानासारखा दिसतो बघा, सेम. मगाशी आम्हाला तशी चुकबुल वाटलं का, पण पुन्हा आम्ही बारकाईनं बघितलं, लक्षात आलं, सेम चेहरा पट्टी तशी. श्रीकांत शांत माट्यानं लढायला लागलेला. याच कुस्तीच्या माध्यमातला निकाल, निकाल आणि चरिटा. काय वाघाच्या काळजानं पोरग लढायला लागला. सातत्यपणा, जिद्द, चिकाटी त्या पोराच्या नसानसामध्ये भिनलेला. नेहमी ते पोरग वडिलाचं कष्ट डोळ्यासमोर जाणवत आहे, आईचं कष्ट डोळ्यासमोर घेतात आणि गुरुच्या पायाजवळ त्याची श्रद्धा. असा हा श्रीकांत निकम महाराष्ट्राचा लाडका पैलवान. सांगली जिल्ह्याला या पोराकडनं आशा लाभलेला. आला आला भिकवडीचा सलतारा आला. काय एंट्री बघा, महाराष्ट्र चॅम्पियन सागर तामखडे आला. बेनापूरला सराव करतो राजेंद्र शिंदे दादाकडा. सदाशिव तामखडे यांचा तो चिरंजीवा, याचा वडील बैल आणि निकाल, निकाल, निकाल. शबास, बल्ले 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 बल्ले, वाहिगुरो वाहिगुरो, टाळ्या टाळ्या आणि टाळ्या. याच देवी किंगीचा सलतारा महाराष्ट्राचा कीर्तिकळस 2023चा 74 किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी श्रीकांत निकम विजय झालेला. सरपंच बालाजी नामदेव शिंदे यांच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस.